काळ्या आईच्या कुशीत बसून, काळ्या आईच्या कुशीत बसून खात होती मुलं चार घास आनंदानं. काळ्या आईच्या कुशीत बसून खात होती मुलं चार घास आनंदानं. ठाव नव्हतं त्यांना काळ बसला होता लपून. ठाव नव्हतं त्यांना काळ बसला होता लपून. काळरूपी बिबट्या आला चाल करून. काळरूपी बिबट्या आला चाल करून. चमत्कार आला घडून, चमत्कार आला घडून. देवरूपी श्वान आलं धावून, त्यानं मुलांवरचं संकट घेतलं वढून. देवरूपी श्वान आलं धावून, त्यानं मुलांवरचं संकट घेतलं वढून. दोन जीवाचे वाचले प्राण, दोन जीवाचे वाचले प्राण. आजीच्या डोळ्यातून वाहत होते पाणी, आजीच्या डोळ्यातून वाहत होतं पाणी. प्रसंग पाहुनी कंठ आला होता दाटुनी. उभ्या होत्या हात जोडूनी, आभार देवाचे मानुनी, आभार देवाचे मानुनी, आभार देवाचे मानुनी. देवा वेळेवर आलास र धावुनी, वेळेवर आलास र धावुनी. पुण्याई आली कामाला, पुण्याई आली कामाला. गरिबाचे आशीर्वाद विखे कुटुंबाला. भगवंताचे चिंतन सदा मुखाला. शेवटी हेच आलं कामाला, शेवटी हेच आलं कामाला.